आमच्या मालकांना तर लय काय काय खायची सवय आहे, ते पण घरातच कर म्हणतात, बाहेरचं काय आणायचं काय नाही आहे. आज तर मज्जाच झाली. आज कामाला सुट्टी होती म्हणून घरीच होते. दिवसभर मला हे करून दे ते करून दे हेच करत बसले होते. असं करत करत संध्याकाळचं चार वाजलं. काय म्हणाले, मला ढोकळा खाऊ वाटायला, मला ढोकळा करून दे. मी लगेच म्हणले, ढोकळा करून द्यायला तुम्हाला इनो कुठून आणू मी, इनो घातल्याशिवाय ढोकळा होत नाही म्हणलं मी. लय सुगरण आहेस ना व, मग मला बिन इनोचा वापर न करता मला ढोकळा करून दाखव. चॅलेंज दिलीत बघा मला. मी काय कमी आहे वय, पण घेतलं चॅलेंज. ते चॅलेंज चांगलं पूर्ण पण करून दाखवलं, नंतर वाहवा मिळवली. आता ढोकळा कसं करायचं ते बघूयात. सगळ्यात पहिला मी दीड कप पाणी घेतलो, त्यानंतर तीन चमच्याभर इतकं साखर घेतली, त्यानंतर लगेचच मीठ टाकून घेतलं. मिठाशिवाय काय अपूर्णच आहे बघा सगळं. नंतर मीठ विसरेन म्हणून आत्ताच मीठ टाकून घेतलो. त्यानंतर जरा दोन चमच्याभर इतकं लिंबाचं पाणी पण म्हणजेच लिंबूचं पाणी पण टाकून घ्यायचं हो. काय लगेच दोन चमच्याभर इतकं पण टाकायचं. मला जर हळद पाहिजे असेल तर हळद पण टाकून घ्यायचं, नको असलं तर स्किप केला तर चालते, काय प्रॉब्लेम नाही. सगळं चांगलं असं मिक्स करायचं बघा. मिक्स करता पीठ घालशील आणि नाहीतर सगळं अवघडून बसेल. चांगलं मिक्स झालंय. आता यामध्ये काय करूया आपण, बेसनचं पीठ टाकून घेऊयात. बेसनचं पीठ टाकल्यानंतर चांगलं असं फेटून घ्यायचं बघा. चांगलं फेटून झाल्यानंतर आता याला दहा मिनिटं ठेवून द्यायचं. मी केकच करावं असं वाटायले. आता एक पॅन घ्यायचं आणि अर्ध्या तांब्याभर इतकं त्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर त्याला स्टँड लावून ठेवायचं असं. आणि स्टँड लावल्यानंतर काय करायचं, घरात केकचं भांडं असलं किंवा चांगलं कुठलं तर भांडे असलं का नाही ते घ्यायचं आणि चांगलं असं तेल लावून घ्यायचं. तेल लावायला विसरला का नाही मग काय ढोकळा चिटकणारच आहे तुमचा. त्यामुळे तेल लावायला अजिबात विसरायचं नाही. चांगलं तेल लावून घेतल्यानंतर आता या पॅनमध्ये पाणी गरम झालं का नाही ठेवून द्यायचं. दहा मिनटं झाल्यावर काय करायचं माहिती आहे काय, ते सगळं तयार केलं बघा आपण बेसन पीठ घालून, त्यात एक चमचा इतकं सोडा टाकायचा. मग त्यानंतर काय करायचं, अर्धा चमचा इतकं बेकिंग पावडर देखील टाकून घ्यायचं. मग काय टाकल्या टाकल्या लगेच याला हलवून घ्यायचं. टाकल्या टाकल्या का नाही चांगलं फेटून घ्यायचं. तुम्हाला जर फेटायला जमलं नसलं का नाही कुणाला तर लावायचं, खरं चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं चांगलं फेटून घेतलं का नाही तेवढी चांगली जाळी तयार होत्या. आता चांगलं फेटलं नसलं तर काय होते, जाळीच तयार होणार नाही. मग आणि वर ब बोलायला रिकामं झालं, तुला काय येतच नाही, उगाच नाटकी करतेस, लई सुगरण स्वतःला समजतीस काय, साधं तुला घरातली वस्तू वापरून तुला काय करता येत नाही तर कुठली सुगरण असं म्हणतील. त्यामुळं असं फेटून घ्यायचं चांगलं. चांगलं फेटून झाल्यानंतर लगेचच आता या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. वतल्या वतल्या काय करायचं, त्याला झाकण लावून ठेवायचं आणि वीस मिनिटे पंधरा मिनिटं काय करायचं असंच ठेवून द्यायचं. गॅस असं बारीकच करून ठेवायचं, मोठा अजिबात करायचं नाही. वीस मिनिटभर इतकं ठेवलेलं मी हे. मग काय सारखं सारखं उघडून चेक करायची एक सवय असते आपणाला. मग काय चाकू घेतलो आणि त्यात खुपसून बघितलो, त्यामुळं असं वर दिसाले. शेवटी वीस मिनटं झालं, एकविसाव्या मिनिटी हे हे काढून घेतलो. काढून घेतल्यानंतर कडेनं चाकू असं लावलो आणि पळपटावर केकसारखं धप्प शिरून टाकलो. चांगलं निघाल्यामुळं काय झालं, चांगलं वाटलं बघा. भीतीच वाटायला ते बिघडते की काय. आता काय करायचं, एका बारक्या भांड्यात काय करायचं, जरा तेल घ्यायचं, म्हणजे दोन चमच्याभर इतकं तेल घ्यायचं. मग जिरं, मोहरी, तीळ यामध्ये टाकायचं आणि मिरची पण टाकायची चिरून.
चांगलं कडाडलं का नाही गॅस बंद करायचं आणि कोथिंबीर बारीक चिरून त्यात टाकायचं. कढीपत्ता असलं तर टाकायचं, माझ्याकडं काय नव्हतं. आता या तयार झालेल्या ढोकळ्याला आता काय करूया आपण, वरनं साखरेचं पाणी लावून घ्यायचं. अर्धी वाटी इतकं साखरेचं पाणी करून घ्यायचं, अर्धी वाटी पाणी आणि दोन चमच्याभर इतकं साखर घालायचं आणि चांगलं असं हलवायचं आणि करून घ्यायचं. चांगलं पाणी ओतून झालं का नाही आता तडका दिलेल्यावर वतायचं, सगळीकडनं पसरून घ्यायचं, कुणावर अन्याय करायचं नाही, नाहीतर एका घासाला मिरची आणि एका घासाला काय लागणार, मोहरी जिरं लागणार. त्यामुळे सगळं पसरून घ्यायचं चांगलं आणि चौकोन असं कट करून घ्यायचं. बघा झाले की नाही एकदम बेस्ट. खायला तर एवढं भारी लागाल तर खरंच लई भारी लागाल तर. मालक पण खुश आणि मी पण खुश. सुट्टीचा दिवस काय लईच भारी गेला. तुम्ही पण ढोकळा घरात असंच करा. काय काय सारखं आपण इनो आणून करतोयच हो, हे काय जरा वेगळंच आहे. त्यामुळे तुम्ही पण घरात नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय असाच नवीन व्हिडिओ घेऊन नक्कीच भेटूयात.